Shri Swami Samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होण्यास आता अवघे काही दिवस शिल्लक आहेत. येणारा नवीन वर्ष सुख समृद्धीने भरलेले असावे यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी वेगवेगळे उपाय केले जातात. कोणी देवळात जातं तर कोणी घरामध्ये पूजापाठ करतं. ज्योतिषशास्त्रात सांगितले असे काही उपाय आहेत जे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी केल्यामुळे फायदे होतात. काही दिवसातच नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. हे नवीन वर्ष आनंदाची भेट घेऊन यावे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. देवी लक्ष्मीची स्वतःवर आणि कुटुंबावर वर्षभर कृपा राहावी, नवीन वर्षात प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत जे केल्याने नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंददायी असू शकतं. असे मानले जाते की हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन भरभरून वर्षभर आपल्या घरामध्ये पैसा हा याय यायला लागेल. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात उंबरठ्याचे धार्मिक महत्त्व आहे. संरक्षण, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रवेशद्वार म्हणून आहे, जिथे देवी देवता वास करतात असे मानले जाते. म्हणूनच त्याची रोज पूजा केली जाते, विशेषतः लक्ष्मी आणि गणपतीसाठी, ज्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि वाईट शक्ती दूर राहतात. उंबरठ्यावर नृसिंह लक्ष्मीचे आणि चौकटीवर गणेशाचे स्थान असते, म्हणून त्याची पूजा केली जाते. घरात लक्ष्मी राहावी म्हणून उंबरठ्याची पूजा करतात. विशेषतः तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते तेव्हा तिचे स्वागत करून तिला घरात येण्यासाठी प्रार्थना केली जाते. उंबरठा घराला नकारात्मक ऊर्जेपासून वाचवतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवतो. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. नववधू जेव्हा घरात नवीन प्रवेश करते तेव्हा तिला गृहलक्ष्मी मानून ती धान्याच्या भांड्यासह उंबरठा ओलांडते, जेणेकरून घरात धान्य आणि समृद्धी राहील. आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी घराच्या उंबरठ्याची पूजा करणे शुभ मानले जाते आणि योगायोगाने येणारं नवीन वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीसला एक जानेवारीला गुरुवार येत आहे, म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजाही करायची आहे.
कारण गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरु यांचा वार आहे. तसेच घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान म्हटले जाते. त्यामुळे गुरुवारी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. याकरता आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आवर्जून गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होणार आहे. या नवीन वर्षी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतेही कार्य अग्नीच्या साक्षीने केले तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तसेच आवर्जून या दिवशी आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी लवकर उठून सूर्याला जल अर्पण केल्याने माणसाला सर्व रोग आणि गरिबीतून मुक्तता मिळते. खरं तर रोज सकाळी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे अर्पण करायचं आहे, पण जर तुम्हाला दररोज देणं शक्य नसेल तर वर्षाच्या पहिल्या दिवशी आवर्जून आपल्याला सकाळी लवकर उठून सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये आवर्जून आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि असं हे जल जे सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. यामुळे आपल्यावर ग्रहांचा शुभ प्रभाव पडतो. आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वारसुद्धा आवर्जून स्वच्छ करायचं आहे. गुरुवार आहे म्हणून या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्यावर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आणि आपल्याला एक स्वच्छ कपड्याने या सर्व जागा ज्या आहेत त्या पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. त्यानंतर आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे प्रत्येकालाच माहीत आहे. तुम्ही हळदीमध्ये गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे आणि असं हे हळदीचं लेपन जे आहे ते उंबरठ्यावर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला एक एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिकला त्या स्वास्तिकच्या मर्यादा आहेत. स्वास्तिक हे विघ्नहर्ता गणपती आणि लक्ष्मीचे शुभ चिन्ह आहे.
त्यानंतर आपल्याला त्याच कुंकवाने उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी कुंकवाने आठ टिपके हे काढायचे आहेत. म्हणजे आपल्याला एक रेष ओढायची आहे आणि म्हणायचे आदिलक्ष्मी, दुसरी रेष ओढायची म्हणायचे धनलक्ष्मी, तिसरी रेष ओढायची आणि म्हणायचे धान्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायची आणि म्हणायचे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायची आणि म्हणायचे संतानलक्ष्मी, पुन्हा रेष ओढायची वीरलक्ष्मी, पुन्हा रेष ओढायची विजयलक्ष्मी, पुन्हा रेष ओढायची ऐश्वर्यलक्ष्मी. हे अष्टलक्ष्मीची आठ रूप आहेत, आठ प्रतीक आहेत. आणि अशी ही रेषे जेव्हा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढतो त्यामुळे आपल्यावर अष्टलक्ष्मीची कृपाही होत असते. असे हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे अष्टलक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आर्थिक अडचणी दूर होतात. लक्ष्मी नारायणाची आपल्यावर भरभरून कृपा होते. त्यांच्या कृपेने अडकलेली कामे पूर्ण होतात. तसेच असे हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून सुद्धा मुक्तताही मिळत असते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. तसेच एक स्वास्तिक जे आहे ते आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढून घ्यायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. असे हे आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मकताच प्रवेश करते. कारण साक्षात आंब्यांच्या झाडाला महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून, पानांपासून किंवा फळांपासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपा ही होणार आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहावी, तिची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी, त्याकरता हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी मातीचं मडकं घेतलं तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आणि असा हा कळश जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं. असं हे भरलेलं पाण्याचं भांडं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. वर्षाच्या पहिल्या दिवशी हे केल्याने वर्षभर आनंद, शांती आणि समृद्धी मिळते. आता बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की पाणीच का भरून ठेवायचं, त्याने आपल्याला काय फायदा मिळणार आहे? तर आपले जीवन पाच घटकापासून बनलेले, ज्यामध्ये पाण्याला विशेष स्थान आहे. वास्तूनुसार पाणी ऊर्जेचे संतुलन करते. जिथे पाणी असते तिथे गोष्टी स्थिर होत नाही, उलट पुढे जातात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर पाणी ठेवल्याने बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा आत जाण्यापूर्वी नाहीशी होते. हा उपाय घराचे वाईट नजरेपासून आणि नकारात्मक प्रभावापासून संरक्षण करतो. घराचा मुख्य प्रवेशद्वार सर्वात महत्त्वाचा मानला जातो, कारण तोच तो दरवाजा आहे जिथे ऊर्जा आत आणि बाहेर वाहते. जेव्हा दारावर पाणी ठेवले जाते तेव्हा तो नकारात्मक प्रभाव शोषून घेतो. असे मानले जाते की यामुळे लोकांच्या मनातील भीती, ताण आणि चिंता कमी होते. हळूहळू घराचे वातावरण हलके आणि शांत होते. लोकांच्या विश्वासानुसार अस्पष्ट कामे बिघडणे, घरात वारंवार भांडणे होणे किंवा मन अस्वस्थ राहणे हे नकारात्मक प्रभावाचे लक्षण असू शकते. वास्तूनुसार मुख्य प्रवेशद्वाराजवळ पाणी ठेवल्याने अशा वाईट शक्ती घरात प्रवेश करण्यापासून रोखतात. आता हे जे पाणी आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सकाळी ठेवणार आहेत ते हे आपल्याला दररोज बदलायचं. म्हणजे आज आपण सकाळी पाणी ठेवलं की दुसऱ्या दिवशी हे पाणी जे आहे ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला आपल्याला टाकायचं आहे. पुन्हा नवीन पाणी जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे. तसेच वर्षाच्या पहिल्या दिवशी संकट दूर करणाऱ्या भगवान श्री हनुमानाची पूजा करणं अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. या दिवशी हनुमान पूजा करून त्यांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण करा. असं केल्याने श्री हनुमान प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. यासोबतच ज्योतिषशास्त्रानुसार धन, कीर्ती आणि सौभाग्य हवे असेल तर घरी श्रीयंत्राची स्थापना करा आणि त्याची रोज पूजा करा. पूजेसाठी दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर श्रीयंत्राला गंगाजलाने स्नान घाला. यासोबतच ओम श्री ह्रीम श्री नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. वर्षाच्या पहिल्या दिवशी दान करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी गरजू किंवा गरीब व्यक्तींना ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करणं शुभ मानलं जातं. यासोबतच तांदूळ, दूध इत्यादी दान केले सुद्धा शुभ असते. असं केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि घरातील वातावरण प्रसन्न राहतं. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत जे वर्षाच्या पहिल्या दिवशी आवर्जून प्रत्येकाने करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. येणारं नवीन वर्ष आपल्या जीवनामध्ये भरभराटीचं जावं हीच मनामध्ये इच्छा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय swami samarth.